अहमदनगरमधील नागापूर MIDCच्या मागे असलेल्या साईबनमध्ये ॲडव्हेंचर गाड्या तसेच पाण्यावर तरंगणारे बलून हे आता पर्यटकांसाठी नवीन आकर्षण ठरलंय. अहमदनगरमधील साईबनमध्ये ॲडव्हेंचर गाड्या आणि पाण्यावरील बलून हे येथे येणाऱ्या पर्यटकांच्या तसेच मुलांच्या पसंतीस उतरल्याचं पाहायला मिळतंय. तर पालक देखील आनंदाने मोबाईलवर शूट करतायत. तर या ठिकाणी येणाऱ्या शाळेच्या सहलीमधील मुलं तर नंबर लावून या गाड्या खेळतायत. अहमदनगरमधील shirdi रोडवरील नागापूर MIDCच्या मागे असणाऱ्या साईबनमध्ये ॲडव्हेंचर गाड्या आणि पाण्यावरील बलून हे एक नवीन आकर्षण पर्यटकांसाठी ठरलंय. पाण्यावरील बलूनमध्ये बसून मुलं पाण्यावर तरंगण्याचा, खेळण्याचा मनसोक्त आनंद लुटतायत. या गाड्यांना ऑल टेरेन व्हेकल बाईक म्हटलं जातं, म्हणजे सर्व भूप्रदेश वाहन. यात चार चाकी छोटी गाडी आहे. ऑल टेरेन व्हेकल, ज्याला लाईट युटिलिटी व्हेकल म्हटलं जातं. सायबनमध्ये एक क्वाड बाईक, चार चाके असलेल्या तीन क्वाड गाड्या या सायबनमध्ये उपलब्ध असून ज्या कमी दाबाच्या टायर्सवर प्रवास करते. ते नावाप्रमाणेच इतर वाहनांच्या तुलनेत विस्तृत भूप्रदेश हाताळण्याकरिता डिझाईन केलेले आहे. हे एकाच ऑपरेटरद्वारे वापरण्याकरिता आहे, तर चारचाकी गाडी ड्रायव्हर आणि एका प्रवाशाद्वारे वापरण्यासाठी आहे. मुलं गाडीवर स्वार होत ही वाहनं मोटरसायकलप्रमाणे चालवतात. सायबनमधील बाईकचे 125 सीसीचे इंजिन असून ते पेट्रोलवर चालते. चार गिअर असून सिंगल शीट सेल्फ स्टार्ट आहे. तर ऑल टेरेन व्हेकलमध्ये 125 सीसी, 135 सीसी आणि 200 सीसीच्या तीन गाड्या आहे. पेट्रोल इंजिन असून फॉरवर्ड आणि रिव्हर्स असे दोन गिअर आहे. या गाड्या चालवण्याकरिता पूर्ण माती आणि चढ उताराचा रस्ता सायबनमध्ये बनवण्यात आलाय. सध्या शाळेच्या सहली आणि हुरडा पार्टीकरिता मोठ्या प्रमाणात पर्यटक अहमदनगरमधील सायबनला येत आहेत. पर्यटन भरपूर खेळण्याची साधनं येथे उपलब्ध आहे. वन्यजीवांचं छायाचित्र प्रदर्शन, पक्षी उद्यान, नौकाविहार, पपेट आणि कठपुतली शो हे सर्व पाहताना दिवस मजेत जातो. तर तलाव, बोटिंग, लहान मुलांसाठी पपेट शो, बैलगाडी सफर, धबधबे आणि कारंजे, प्राणी व पक्षी, हुरडा पार्टी, वनभोजन, रवींद्र कला निकेतन आणि हिरवळीवरील खुले नाट्यगृह, घसरगुंड्या, झोके, जंगल जिम, ट्रेकिंग, बर्ड पार्क आदी सुविधा येथे आहे. हे सर्व पाहण्याकरिता, आनंद लुटण्याकरिता आणि धम्माल मस्ती अनुभवण्याकरिता शाळांच्या सहली, शेतकरी अभ्यासगट, पर्यावरण अभ्यासक, पक्षीप्रेमी, सर्वसामान्य नागरिक एक दिवसीय सहल येथे घेऊन येत आहेत.
नमस्कार. सध्या गुलाबी थंडी, सुट्ट्या, नाताळच्या सुट्ट्या पण आहेत आणि सध्या शालेय सहली पण खूप साईबनला येतात. लहान मुलं विशेष करून त्यांना इतक्या गोष्टी त्या साईबनमध्ये आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना की पर्यावरणविषयकही ज्ञान मिळतं, पण ते हसत खेळत, म्हणजे असं काही शाळेत गेल्यासारखं वाटत नाही. तिथे अनेक लहान लहान असे मॉडेल्स पण आहेत की ज्याच्यामध्ये पाणी आडवा जिरवा कसं असतं, काय काय करता येतं, काय नाही वगैरे ते पण आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना तिथे रमल्याशिवाय ह्या गोष्टी पदरी का नाही पाडता येत, कारण मग त्यांना खेळायलाही पाहिजे ना. मग म्हणून तिथे ठीक आहे, बोटिंग आहे, पपेट शो आहे, मग त्यानंतर ॲडव्हेंचर गेम्स आहेत. त्याच्यामध्ये विशेष करून आता हे मोटर रायडिंग आहे आणि मोटरसायकल रायडिंग आहे, याच्यामध्ये रेन डान्स आहे, झिपलाईन आहे ज्याच्यावर हवेत तरंगत तुम्ही इकडून तिकडे जाता आणि त्या बॉलमध्ये बसून तुम्ही त्या पाण्यावर जे उड्या मारता, मुलांना इतकं नवीन नवीन थ्रिल वाटायला लागलं आता की एकदा गेल्यावर मुलं म्हणतात परत साईबनला जाऊ. आणि म्हणजे एकदा शालेय सहलीतनं येतात, मग पालकांना घेऊन येतात. त्यामुळे आमच्याकडे पालकांची पण म्हणजे कुटुंबांची खूप गर्दी वाढली. विशेषतः हुरडा आहे आता. हुरड्याचा सीझन असल्यामुळे म्हणजे मित्रपरिवार, सहकुटुंब अख्खा दिवस साईबनमध्ये कसा घालवावा हा सगळ्यांना एक खूप आनंदाचा क्षण आहे. सगळ्यांना साईबनला आम्ही बोलवतोच, आपणही या आणि आपण नुसतं एकटे येऊ नका, आपल्याबरोबर जितक्या लोकांना, मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना आणता येईल साईबनला आणि त्यांचाही एक दिवस अविस्मरणीय होऊ द्या.
Bureau report, news today 24, Ahmednagar.